बाबा बाबा.
आराध्या, आराध्या रस्त्यावर हे भैताळ कुठं गेली मा भिंत? एकटीच दिसून राहिली मुली. आराध्या, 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 ए बेटा. हो, तू कुठं चालली बेटा? आई कुठं? आई, आई कुठं आहे? हं?
बाबा तुम्ही कुठे गेले होते? बाबा नाही दिसत होते. कुठे गेले होते तुम्ही?
मी बेटा आपली गाडी खराब झाली होती ना, मी गाडी सुधरवत होतो. हा चल, हिचं पार्लरच काढतो आता, लेकरावर जराही ध्यान नाही तिचं.
आराध्या कुठं गेली गड्या? दिसूनच नाही राहिली गड्या. हा थोडस माझ्या डोळे लागलं तरी मी तिला आवाज देतच राहिली, देतच राहिली. आई एका सेकंदात गायब झाली गड्या ती. कुठं आहे तर? दिसले का जी? दिसले का तुमची पोरगी? नाही ना ताई, पाहूनच राहिली ना मी इकडे तिकडे. आई एवढ्या लवकर जाईन कुठं ते? मी असं जस्ट तिला आवाज दिला, आराध्या बस बेटा म्हटलं. हो आई म्हणे, मी बसले जाऊ म्हणे. मी म्हटलं ना स्वतः तिला, मी म्हटलं स्वतः इथंच बस बेटा म्हटलं. हो म्हणे, मी इथंच बसले म्हणे. मी हात धुवाले मग अंदर गेली. बाहेरून पाहतो तर तुमची पोरगी गायब. थोड्या वेळातच एका सेकंदाचा फरक पडला फक्त माया, नाही माझ्या ध्यान होतं तुमच्या पोरीवर. हो ना ताई, कुठं गेली ना कुठं नाही तर बापा आता कसं करू गड्या मी? आता कुठं पाहू मी तिला? असं इकडेच इकडेच असन तुमची पोरगी, कुठं नाही गेली. आराध्या, आराध्या, ते ते दिसून राहिली का आराध्याच आहे. हो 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 हो. हा हश, जीवात जीवाला बापा, जीवात जीवाला. हा इकडे आले असन तिचे बाबा, इकडे आले असन कॉलेजी आणि इले दिसले असन म्हणून तर हे गेले त्याच्या मागं. सांगतही नाही मला का गौरी मी आराध्याला घेऊन जातो का काय म्हणून. किती भेली मी, किती धडक पण जीव झाला माया. हा गोल्याजी, अशा गोल्याजी आहे, घेऊन गेले तिले ना. दिसली का जी पोरगी तुमची? हे इकडून पाहून आली बा मी, मला नाही दिसली. हाय हाय ताई, हाय माय पोरगी, ते तिच्या बाबाजवळ आहे, ते गाडीच्या दुकानात. हा हो काय, तिच्या बाबाजवळ कशी काय गेली बा ते? आले असं तिचे बाबा. हो चला, ते तुमचं थोडं बाकी आहे, करून घेऊ. झालं मग. किती वेळ लागेल आता? आता 10 मिनिट, 10 मिनिटात होऊन जाते. चला.
हा हो शांताबाई, कांताले म्हणतो तुझ्या बहिणीले कांताले नाही सांगितले टमाटर तोडाले? कशी आली असती ते, रोज झाला असता बिचारीचा.
नाही येत ना बाई ते, तिचं पोरग कोण पाहिन मग? हा ना, गौरी बी घरी नाही आहे, गौरी बी गेली बाहेर आराध्याला घेऊन, दोघही जण गेले ते. मग घरी मा घरी बी कोणी नाही, मग तिच्या पोराला कोण पाहिलं असतं, ते आली असती तर. आणि तशी बी ते येत नाही. तवाच म्हणे, तवाच एक वेळा आलती घरी पोराले सोडून, तर तवाच म्हणे आता कुठं नाही जाईन म्हणे मा पोराले सोडून. तर कुठं जाते ते? कुठंच नाही जाते तिच्या पोराले सोडून. मग काय ले जाऊ सांगाले, म्हणून मी गेलीच नाही. मला माहित होतं ते येतच नाही म्हणून. टमाटे देवाले चालले जाईन मी, 1 किलो टमाटे देऊन देईन तिले.
बेबी बाईले सांगितली?
हो गेलती मी, गेलती बेबीबाईच्या घरी. बेबीबाई बी नाही म्हणे, वावरात जाऊन मग तिकून काही येऊन स्वयंपाक काही करू, नातवाचं मालिश बाकी आहे न आंघोळ बाकी आहे त्याची, अशी तशी म्हणे बेबीबाई, तर ते नाही म्हणे.
हो तर मग बेबीबाई नाही म्हणे तर कांताच्या पोराले बेबीबाई जवळ ठेवून द्यायला पाहिजे होतं. तर कोणतं मोठं लहान आहे का ते, खाते पेते झोपते मस्त खेळते आणि कांताले घेऊन येते.
गेलीच नाही मग मी म्हटलं जाऊ दे, ते येतच नाही तर काय सांगायला जाऊ, सांगितलीच नाही. टमाटे टमाटे की मस्त झाले हो शांताबाई. हे हे काय हे सिमेंटाचे लावले का हे खंबे? हो ना हो, हे सिमेंटाचे होय ना, हे सिमेंटाचे खंबे होय ना हे. हा चांगले अर्धा अर्धा इंच रोयले ना खाली, चांगलं आहे मस्त. वर तर जाती ना आता तुझे टमाटे, मस्त फसल होईन या वर्षी तर कमवतं मग लाख 2 लाख 10 लाख टमाट्यावर. हे तर काहीच नाही, आ याच्यापेक्षा बी खतरनाक फसल घेते टमाट्याची, चांगले 20 लाख ना 30 लाख कमवते टमाट्याच्या फसलीवर. मग हे तर काहीच नाही शांताबाईचं, हे बरोबर टमाटे आले नाही आणि फुलंही नाही बरोबर. अजून कोणती खतरनाक फसल घेते बापा? एवढे टमाटे आहे, एक एक कॅरेट निघून राहिले, एक आहे का बाई एक एक कॅरेट काढून राहिली तरी म्हणता टमाटेच नाही आहे. असं किती खतरनाक फसल घेते बापा. ज्या व्यक्तीला कायचा अनुभव नसला ना त्या व्यक्तीनं बोलावच नाही म्हणतात, अनुभव असल्यावरच बोलाव. अशी किती खतरनाक म्हणजे काय कमी समजली का? शेतीचा अनुभव तरी आहे का तुले? हा फक्त तू मटकण्यात राहतो फक्त, अशी हेअरस्टाईल करून तशी हेअरस्टाईल करू, शेतीचा अनुभव तरी आहे का तुले? मंदात बोलून राहिली तर. असं म्हणजे मी काय बिना अनुभवाचीच आहे काय? तुलाच आहे का सारा जगाचा अनुभव? हा हो तर मग 50 वर्षाचा अनुभव आहे म्हटलं, 50 वर्षाचा. मग तुला काय अनुभव आहे काय ना काय? याच्यापेक्षा खतरनाक शेती पाहिली मी. शेतकऱ्याची पोरगी होय मी आणि बायको बी शेतकऱ्याचीच होय. मग मी कोणाची बायको आहे? मा घरी बी शेती आहे, मा बापाच्या घरी बी शेती आहे. तू सरपंचाची बायको होस, तू शेतकऱ्याची ना बायको नाही हो तू. त्या नवरा कुठं शेतकरी करते, त्या नवरा तू माणसं माणसी पाहिजे, माणसं लावून देते झालं. आमचा नवरा स्वतः शेतकरी शेती करते, त्याच्या मग आम्ही करतो, तर आम्हाला अनुभव येते. तुला काय अनुभव येणार मग? त्या नवरा शेती करत नाही तर. अनुभव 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 दाखवू का तुले? माया कराट्याचा मला खतरनाक अनुभव आहे, दाखवू का तुले? आ दिसशील नाही तू इथं. कायचे खराटे हो, दाखव बरं, ये बरं ये बरं ये बरं. लय जरा तू उसळल्यावानी होतं. अहो कमला, गोल्याचे बाबा इकडे जावा, ते कॅरेट भरलं ना, घेऊन जा ना.
हो हो, आलो आलो.
गंगा चाल, आता तुम्हाला भुका लागल्या, चला जेवून घेऊ मग अजून लागू. चला बरं, चल चल बरं.
भरलं का? एकच भरलं का कॅरेट?
हो एक भरलं ना, ते नेऊन टाका ना ते, आणि आम्ही जेवायला जातो आता, आता जेवून घेतो. हा
हा, बरं बरं ठीक आहे, तुम्ही जेवून घ्या, मी तोपर्यंत ते टमाटे छाटतो. कच्चे गिच्चे नाही तोडले ना?
नाही, आम्ही पिकले पिकलेच तोडले, कच्चे गिच्चे नाही तोडले, छाटाची तर गरजच नाही. तर चाल व कमला, चला बरं जेवून घेऊ पटकन, चला बरं, भुका लागल्या तुम्हाला म्हणून तुम्ही होऊन राहिल्या अशा आता. शांताबाई तू सांग, जिथं तिथं बाई मा अंगावरच येवाले पाहिजे. तर तू बोलतं काय व कमला, ते बोलली म्हणजे तिच्या शब्दावर तू बोलत नको जायचं. तू बोलली म्हणजे तिच्या अंगाला आगच लागून जाते, तिच्या तोंडाला बी आग लागून जाते.
मी नाही बोलली शांताबाई तिच्या शब्दावर, ते माझ्या शब्दावर बोलली. पहिले मॅच म्हणलं ना तू शेती खतरनाक आहे, तिनं काय मग माझ्या शब्दावर बोला मग. आणि म्हणते का तू शेती चांगली नाही, तू टमाटे नाही आणि मग फुलंही नाही म्हणते. मग आपण चुपचाप राहून जा, नाही तर नाही. दुनिया काय बी बोले, ते म्हणून तर तसं होईन काय? आम्ही जशी मेहनत करू तसं होईन ना. तर काय लय फालतू डोकं खराब करतो तू बी.
अय शांताबाई चाल ना.
हो चाल बापा, अजून ते गंगा म्हणून का मा चुगल्याच करते म्हणून. चाल बरं पटकन जेवून घेऊन अजून लागू. हो चला चला. सांगत बी नाही, आराध्याला इकडे घेऊन आले, मी तिकडेच पाहून राहिली.
राग तर मला एवढा आला का त्या पार्लर मध्ये अंदर येऊन तुझ्या थोबाडीत देवा.
काहून काय केलं मी? एवढा राग आला तुम्हाला तर मग आले काहून नाही? दिल्ली काहून नाही मग थोबाडीत? एवढा राग आला तर काय केलं मी?
अजून विचारतो तोंड वरतं करून काय केलं म्हणून. अरे त्या रस्त्या रस्त्यानं गाड्या वाहनं चालू आहे तिथं, रस्त्या रस्त्यानं एकटीच चालली होती. आणि बरं झालं माहिती तितकं ध्यान गेलं, नाही तर आता पोरगी आपल्या हाती नाही राहिली असती, कुठं निघून चालली गेली असती तर मग काय केली असती तू?
असं एकटे एकटे चालले तर मी तिथंच होती, मी तिला आवाज दिला होता, मी लक्ष ठेवूनच होती, ते पार्लरवाली ताई बी लक्ष ठेवूनच होती. आणि माझ्या चेहऱ्यावर ते काकडीचे चिप्स ठेवले तर माझे डोळे बंद होते, तरी मी म्हटलं जरा द्या बसले का? हो आई म्हणे मी बसले. आणि ते ताई बी म्हणे बस बेटा इथं ना, ते हात धुवायला गेली. तेवढ्या वेळात हे आराध्या गायब झाली. तिकून आली तर तुमची पोरगी कुठे गेली म्हणजे मी लगेच बाहेर निघाली. मग
काय ध्यान ठेवलं म्हणतो तू? एवढा किती टाइम झाला तुले? पाऊण घंटा झाला तुला, 15 मिनिटात येतो म्हणत होती. हा पाऊण घंटा झाला तुला पार्लर मध्ये घुसली तू, बाहेर निघाली नाही. हा पोरगी एकटीच कुठं तरी चालली होती. बरं झालं माझ्या ध्यान गेलं, तर देवाची कृपा म्हणून माझ्या ध्यान गेलं मा पोरीवर. तर मी तिथं आलो रोडवर, तिला घेऊन आलो मग इथं.
आता मी केसच कापतो म्हणून, पण ते म्हणे करून घ्या म्हणे फेशियल देतात थंडीत. मग म्हणलं आला म्हणलं आता तुम्ही पंचर जोडत होते, हवा किंवा भरतो म्हणे, तर मग मी फेशियल करायला बसून गेले. आता मला काय माहित नाही बाहेर निघाल म्हणून तेवढ्याच वेळामध्ये.
फेशियल न हे ते पुरा अंगात आलं असतं तू. आता पोरगी जरा बी इकडे तिकडे गेली असती आणि एखाद्या गाडीने उडूनच दिलं असतं तर मग काय केलं असतं त्या? हा फेशियल करायला बसली तर
आता मी काही ध्यान नाही दिलं काय? मी तिला विचारलं ना, बसलीच तर होती ते, बसलीच होती. मी म्हटलं हाय बसली हाय बसली, काही बाहेर निघाली काही नाही, माझ्या ध्यान नाही राहिलं.
ध्यान नाही राहिलं वाली, डोळे बंद करायची काय गरज होती? अशीच लापरवाही तुझी लय वेळा झाली गौरी, लय वेळा तुझी लापरवाही झाली मा पोरीबद्दल. तरी मी काही बोललो नाही. आता आज मी लय संतापलो होतो, मी देतच होतो तुझ्या कानपटी, तुझ्या आता मी काढतच होतो तुझ्या पुरा, मी तुझ्या काढतच होतो आता पुरा पार्लर तुझ्या.
नाहीच गलती. मग मी तर म्हटलं होतं तुम्हाला आराध्याला न्या तुमच्यासोबत म्हणून, तर मग तुमच्यासोबत काऊन नाही ठेवलं? तुम्हाला एवढी तुम्ही एवढं ध्यान देता तर तुमच्या जवळ ठेवायचं बी नाही आहे, आणि महिना जर चुकले तर त्याच्यात बी बोलता मग मग तुमच्या जवळ ठेवत जाणार तर मग
तुमच्या जर ठेवत आता बाय गौरी जास्त बोलू नको ना, मी खरंच देऊन देईन आता लोकांच्या देखत तिथं. भाऊ घ्या, झाली तुमची गाडी.
जा जा पैसे त्याला घ्या गाडी चला. मोठे मारणारे ठेवा म्हणलं तर ठेवता आलं नाही तुमच्यासोबत. बाबूता येत नाही लेकराले, फक्त मलेच बोलणं मलेच बोलणं, मॅच वागवा मॅच करा, माय सोय एकटीनच केलं मी तसं.
चाल तू घरी चाल, तू घरी चाल, तू तुझ्या पार्लरच काढतो आज तुम्ही. इथं तर माझा राग शांत झाला, पण घरी चालतो आता, चाल, घरी चाल आता तू. 100च्या स्पीडनं तुला घरी नेतो आता. आणि तू का तुझ्या पार्लरच काढून देतो तिथं घरी गेलो म्हणजे.
हात लावून पाहिजे मला, हात तरी लावून पाहा मला, सांगतो का नाही तुम्हाला तर. हो.
किती झाले? 2500. पहिलेच तर सांगितलं होतो. 2500 होते काय का भाऊ? ते ते काय म्हणते ते पंक्चर काढायचे 2500 घेतो काय? काय त्यांना नवीन गाडी घेऊन राहिलो का? टायर बदललो का? अरे बुवा नवीन टूप टाकलो त्याच्यात, पुरा टूप डॅमेज झाला होता तो. नवीन टूप टाकलो म्हणून 2500 रुपये होते. त्याच टूपले नाही टूप लावलो, त्याच टूपले चिकलपट्ट्या लावून नाही दिलो. आता एक साल 2 वर्ष तुम्हाला पाहणे लागत तसं काम करून दिलो, आलू चालू काम नाही करून दिलो मी. पहिले तर मान्य केलं होतं 2500 लागते का हो म्हणून. आता काय मावर बायकोचा राग मावर काय? हा अरे हा बरोबर ठीक आहे, देतो 2500 रुपये. आण बरोबर गौरी, दे 2500 रुपये.
मी कुठून देऊ? मापाशी नाही आहे पैसे गिसे. 2500 रुपये काही काही मापाशी देऊन ठेवले होते का तुम्ही?
दे ना 2500, दे ना बा, दे ना 2500. काऊन दिमाकाले खातो माया? हा दे 2500 पटकन.
अरे तर बा मापाशी नाही आहे, मी कुठून देऊ? नाही आहे मापाशी 2500 रुपये.
काऊन दिले नाही तू आई ना पैसे दिले नाही का तुले वापराले?
मग आई काय देईन? नवरा नाही का मुले?
नवऱ्याला नवऱ्याचेच खिसे खाली कर. इंत बायकोची होईन तर.
तर कोणाचे करू?
अरे बुवा मले 2500 रुपये द्या न तुमचं तुम्ही पहा काय आहे ते. हो देतो ना. पाहून चाललो काय?
आता झालं असं ना बापा शांताबाई, का अजून तोडायला लावतो बापा? झाल पडेवरी. आता दे ना आम्हाला एक एक किलो देऊन दे, किलो किलो, आणि मग जाऊ दे, तू चाल घरी. राहतो बापा जागली करता का दोघे नवरा बायको आता तर टमाट्याची? हं? करा बापा तुम्ही, आम्हाला देऊन दे किलो किलो, जाऊ दे आम्हाला. पटकन करतो आम्ही घर जवळ.
हो तर देतो ना. पडली का झाल? अजून बाकी आहे एक घंटा झाल पडाले, 5च वाजले. थोडस 2-3 कॅरेट अजून तोडा, अजून तोडू लागा 2-3 कॅरेट. आणि मग मग 5:30 वाजता सुट्टी, आणि मग 5:30 वाजता देतो तुम्हाला किलो किलो, मग चला. काय कसं म्हणलं गंगा, कसं वा? पण शांताबाई 10 वाजतापासून आलो ना, वाजले ना 5 आता. आता उद्या पाहू ना, आता उद्या आहे अजून लय आहे ते अजून तोडाचं. आता अर्धा घंटा तोडून काही होणार नाही, उद्या पाहू आता, उद्या अर्धा घंटा पहिले येऊ. पण मी कशी म्हणतो, ते अर्धी अर्धी पात राहिली तर ते तर पुरी करून टाकू अशी म्हणतो. मग उद्यापासून नवं नवं शिळाही खावा लागते व शांताबाई कधी कधी. आता उद्या आल्याबरोबर ते अर्ध अर्ध खाऊन घेऊ <laughs> आणि मग नवं नवं. हा गोष्टीत वेळ घालून राहिल्या, गोष्टीत वेळ घालवल्यापेक्षा पटकन चालले असते, ते अर्ध अर्ध पुरं करून टाकली असती पात. आता काय बिघडलं असतं, 5:30 वाजता सुट्टी.
अहो पण शांताबाई 6 वाजता झाल पडून जाते आता. हिवाळा होय हिवाळा, उन्हाळा नाही होय. 8 वाजता झाल पडते, हिवाळा चालू आहे हिवाळा. हा म्हणून म्हणतो आता हे टमाटे देता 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 देताच तर तुम्हाला आपल्याला 5:30 वाजून जाईल. मग 5:30 वाजेपर्यंत तिथून म्हणतो मग ते अर्धी पाच, मग 6 वाजून जाईल. मग काय रातच्यानं जाता काय बापा? रातच्यानं तर या टमाट्याच्या मागं मोठं भेव लागते. हा मागच्या वर्षी सारखं भूत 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 भूत. हा
हा घ्या घ्या, देऊन दे शांता, देऊन दे, देऊन दे त्याले किलो किलो टमाटर देऊन दे आणि जाऊ दे.
आणि तुम्ही वा आताच भरता का उद्या? मी तर म्हणतो आताच भरा ना, मंदीत नंबर लावून द्या नागपूरले. हं?
हो माय तसाच विचार आहे आता. तू यायले टमाटर देऊन दे आणि तू 1-2 किलो घरी घेऊन जाय, 3-4 किलो घेऊन जाय, 2 किलो आपल्या घरी ठेव, बेबीबाईच्या घरी आणि काय आपल्या तिकडे कांताच्या घरी देऊन दे किलो किलो. आणि गोल्या आला असन तर त्याला गोल्याले पाठव इकडे. तो काही बंद आणि त्याचा ट्रॅक्टर की असं नाही, ट्रॅक्टरनं नाही बटत जमणार आपल्याला, मोठाच पाहिजे आपल्याला, मोठा हाती पाहिजे आपल्याला, हाती ते जमन. ट्रॅक्टरनं डुगू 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 काय महा भिन रातभर. बरं तू गोल्याले पाठव, आम्ही मी न गोल्या बरोबर बंदोबस्त करतो मग हातीचा.
हो हो, छोटा हाती जमन, छोटा हाती जमन मस्त. बरं मी देऊन देतो यायले, घरी चालली जातो आणि गोले असन तर त्याला वावरात पाठवून देतो ना.
आणि माझ्या जेवणाचंही पाठवून दे बरं त्याच्या हातातच. जर गाडीचा बंदोबस्त झाला तर इथूनच निघून जाऊ आम्ही, नाही तर मग मी इथं जेवण नाही तर टमाटरापाशी झोपून जाईन.
आता स्वयंपाक झाला का नाही झाला तर काय माहित, मी जाऊन करून बापा. गौरी आली असन तर तिनं केला असन तर केला असन.
काही बी दुपारचं काही असं भाजी पोळी तेच पाठवून दे ना.
ठीक आहे, मी इकून गेल्याबरोबर टमाटे कापतो न चटणी बनवतो न 2-4 पराठे न बस पाठवून देतो नाही का, 15 मिनिटात तर होते.
तसं कर मग, दे पाठवून कोलेले पटकन.
आता तुम्हाला तागडी पाल्लं तर नाही आणलं, आता कसं देऊ बाबा किलो किलो? हा हो, गोल्याचे बाबा कशा देऊ येईल किलो किलो टमाटे?
अहो माय देऊन दे ना, 10-12 10-12 देऊन दे. 10-12 10-12 मध्ये किलो किलो जमते बसतेच.
हो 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 बरं आणा मग. काय थैले गेले आहे काय? आणा ना थैले मग. अ माय थैले तर तिकडे आहे गडे. पाय हा हो मुन्नी, टमाटर दे टमाटर दे करून राहिली, आणि थैले नाही आणत ना काही नाही. कायच्यात देऊ, हातात घेता काय किलो किलो टमाटे?
आणतो हो, आणतो, तिथंच लटकले आपण जेवलो तिथं, आणतो मी. चाल हो पार्वती, सारायचे घेऊन येऊ.
हो चल.
मी तुले मारलो मारलं का मी तुले? हा लढाले बसली, आल्या बरोबर लढाले बसली का? गोल्याची बोलले नाही पाहिजे, पहिलेच लढाले लागतो मी. हा
काय बोलले नाही तुम्ही? काहीच नाही बोलले तुम्ही? हा तिथून त्या गॅरेज पासून त्या रस्त्याने येत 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 पर्यंत किती काय काय बोलले तुम्ही? अजून राहिलंच का बाकी तुमचं बोलायचं? ए, लढतो तर लढू बी नाही देत, लढू बी नाही मी तुमचे बोलणे ऐकून.
बोललो काय चुकीचं बोललो मी? तुला ध्यान नाही ठेवता आलं पोरीवर. आता एक नाही दोन वेळा तसंच झालं. एक वेळ गाडीवरून पाडून दिली होती तू तिले, आता हरपत होती पोरगी, हाती नाही सापडली असती ते. हा कोणा गलत माणसाच्या हाती सापडून गेली असती तर हा का किती आफत आली असती.
मी काय ध्यान नाही ठेवलं तिच्यावर, माय ध्यान होतं तिच्यावर, माय माय डोळे तिच्यावर होते, ध्यान होतं माय. मी जेमतेम असं एका सेकंदात ते गायब झाले. मी विचारलं बाई बसली आहे काय? होय म्हणे मी बसली आहे. हा ते ताई गेली हात धुवाले अंदर आणि एका सेकंदात गायब झाली. मला तिच्या पायाचा आवाज बी आला नाही, काही बाहेर निघाली काही मला माहित बी पडलं नाही.
पार्लरचा दरवाजा बंद नाही ठेवता आला काय? तेवढी अक्कल नाही? कोणती पार्लरवाली होय का ते? हा तू तशीच ना ते, तुझी पार्लरवाली बी तशीच.
पडदा लावून होता, हा दरवाजा बंद होता, पडदा लावून होता. मला आम्हाला काय माहिती पडद्यात बाहेर निघून जाईल म्हणून. आणि एवढं बोलून राहिले, एवढं बोलून राहिले, झाली गलती, याच्या पुढे नाही होणार.
गलती झाली आहे, छोटी मोठी गलती नव्हती, हे लय मोठी गलती होती गौरी तुई वाली, म्हणून मी बोलून राहिलो तुले का याच्या बाद तुझ्यापासून अशी गलती नाही झाली पाहिजे म्हणून.
नाही होणार, मी एकच वेळा गलती करतो, रिपीट करत नाही मी गलती.
झालं ना आता दोन वेळा, अजून रिपीट करतच नाही म्हणतो.
हो तर तवा झाली गलती मान, ठीक आहे, तवा मी मान्य करतो. मी फोनवर बोलता बोलता समोर सरकली, हे गाडीहून पडली. पण आज जे झालं ना हे माझी गलती नव्हती याच्यामध्ये, मी ध्यान ठेवूनच होते तिच्यावर. एका सेकंदात ते पापा बाबा बाबा म्हणून बाहेर निघाले. तरी मी म्हटलं होतं तुम्हाला का तिले तुमच्या जवळ ठेवा, तुम्ही काय करत होते तिथं? उभेच होते ना चुपचाप तिथं. का तुम्ही गाडी तुम्ही सुधरवली तिथं गाडी ठेवली असती तुमच्या जवळ, ठेवलं असतं तिले, तुम्ही पाहिलं असतं तर काय झालं असतं? हा पाहिलं होत नाही, पोरीला सांभाळणं होत नाही, फक्त बोलणंच होते, बोलायला काय फक्त तुम्ही लबड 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 बोलून राहिले मला तर.
लबड लबड बोलाले वाली एक दिलो असतो छन्नाहून, पण मारलो नाही म्हणून.
काऊन रे गोल्या, काऊन रे, काय झालं गौरी, काऊन वा? हो बाबा बोलते, आई लढते, काय नव्हतं लढते लढते, काय नव्हतं बेटा, बिस्किट पाहिजे आईले म्हणून लढते. काऊन रे गोल्या, काऊन बोलून राहिला तिले, काय केलं तिनं?
आई पाय ना, पाय ना कशी कशी करते ते गौरी, पाय ना, ध्यान नाही ठेवत पोरीवर, आराध्यावर ध्यान नाही तिचं बिलकुल.
ध्यान नाही? काऊन काय केलं, काय झालं आराध्याले? काऊन ध्यान नाही ठेवलं काय?
अरे आई ते पार्लर मध्ये गेली ते, मी हवा भरायला गेलो दुकानात, पार्लरच्या समोरच दुकान होतं हवाचं, ते पंचर गिंचर काढायचं, मी तिथं गेलो. हे पार्लर मध्ये गेली गौरी गेली आराध्याला घेऊन, तर थोड्या वेळानं आराध्या एकटीच बाहेर अशी रोड रोडनं चालली होती आणि तिचं तेवढं बी ध्यान नाही पोरीवर, तर ते बाहेर निघून गेली. बरं झालं माझ्या ध्यान पडलं तर मी तिला घेऊन आलो, नाही तर गलत माणसाच्या हाती पडली असती पोरगी, नाही तर कोण गाडीनं सोडून दिलं असतं, नाही तर दूर चालत चालत चालली गेली असती तर भेटली असती का पोरगी? आई सांग तू, भेटली असती का आराध्या? गेली असती ना हातून आपल्या.
गौरी हाव बाई, ध्यान ठेवा लागते ना पोरीवर, असं केल्यानं चालते काय? आई माझ्या ध्यान होतं पण एका सेकंदात ते बाहेर निघाले. मी म्हटलं ना बाई बसलो इथं, तो आई म्हणे बसली आणि एका सेकंदात ते बाहेर निघाले. आई मला समजलं नाही ते काही बाहेर निघाले, मला वाटलं हाय बसली हाय बसली बा. आपण पार्लर मध्ये कुठे गेलं तर लेकरावर पहिले लक्ष ठेवा लागते गौरी. हा आणि नाही तर दरवाजा लावून देवा, ते बाहेर निघाले नाही पाहिजे म्हणून. अशानं चालते का असं केल्यानं?
त्याची इले समजावून राहिलो तर लढायला बसली ते, जसं काही खूप मारलो मी.
हा बस झालं झालं. गौरी पाय याच्या पुढे असं कर्जो नको, ध्यान ठेव पहिले लेकरावर ध्यान ठेव.
काय तिथं बैसन, तिथं ध्यान कुठं राहते तिचं?
बस रे गोल्या, झालं बस आता. तू एक काम कर, तू वावरात जाय बरं. ते बाबा वावरात आहे, आम्ही टमाटे तोडले आणि ते बाबानं बोलावलं तुले. मी बाट टमाटरची चटणी बनवून देतो, पोळ्या बनवून देतो आणि डब्बा घेऊन वावरात जाय. बाबानं बोलावलं तुया.
तोडले का टमाटर? किती निघाले?
निघाले निघाले, बरेच निघाले. तर म्हणून त्या बाबानं ते छोटा हाती त्याचा बंदोबस्त करायले, छोटा हाती ना बा आपण नागपूरला घेऊन जाऊ म्हणते, तर म्हणून तुले बोलावलं. तर जाय जरासा 15 अर्धा घंटा थांब, मी भात बनवून देतो, त्याचा डब्बा घेऊन जा आणि ते बंदोबस्त करून टाका.
ठीक आहे, दे बनवून मग पटकन.
चाल बरं गौरी, लढू नको आता, झालं ना, झालं आता, बस कर. चाल बरं, हातपाय धुईन, पीठ भिजू, मी टमाट्याची चटणी बनवतो तोपर्यंत. चाल पटकन, दोघे मिळून बनवतो, बात होईल. हो चला. किती बोलले आई, किती बोलले हे? हा, तिथून तर रस्त्याभर बोलत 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 किती बोलले मला. राहू दे ना, त्याची सवयच आहे बोलायची. चाल ना, ते डोळे पूस, हातपाय धुईन, चल भिजो पटकन पीठ. हा बाबा.
काय रे बेटा, काय म्हणतो? हं?
चला आपण आईसाठी बिस्किट आणू. आई लढते ना, तर बिस्किट आणू आपण आईसाठी, चला.
<laughs> चाल चाल, आईसाठी बिस्किट आणू, चल.